नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
86 वर्षाची दैदिप्यमान परंपरा असलेल्या अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद आयोजित पत्रकारिता सन्मान सोहळा मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा खासदार शरदचंद्रजी पवार, ज्येष्ठ विचारवंत अर्थतज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांच्या अध्यक्षतेखाली थाटात संपन्न झाला. यावेळी राज्य अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, विश्वस्त किरण नाईक, शरद पाबळे, मनसूरभाई आदी विश्वस्त पदाधिकारी आणि राज्यातून आलेल्या पत्रकार बंधू भगिनी यांच्या उपस्थितीत बाळशास्त्री जांभेकर जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार विचारवंत मधुकर भावे यांना, तर ज्येष्ठ नाट्यकर्मी विशेष सन्मान सिने अभिनेते भरत जाधव यांना प्रदान करण्यात आला. मुंबई पत्रकार परिषदेचे अध्यक्ष राजा अदाटे यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी आचार्य अत्रे स्मृती संपादक पुरस्कार महेश म्हात्रे यांना देण्यात आला. तसेच पत्रकार क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अभिजित कारंडे, अमेय तिरोडकर, पांडुरंग पाटील, दिनेश केळुसकर, श्रीमती सीमा मराठे, बाळासाहेब पाटील, श्रीमती शर्मिला कनगुटकर आणि पुण्याचे भरत निगडे यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी डॉक्टर नरेंद्र जाधव, शरद पवार, मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांनी पत्रकारांच्या समस्यांचा पाढा शरद पवार यांच्यापुढे मांडला. पाहूया याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
प्रज्ञासूर्य सर्व ज्येष्ठ पत्रकारांना वंदन करतो. व्यासपीठावरील मान्यवर, आमच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि या राज्याचे ज्यांना जाणता राजा म्हणून ओळखलं जातं ते आपले राष्ट्रवादीचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, तसंच दुसरे अतिथी अर्थतज्ञ नरेंद्र जाधव सर, आजचे आपले गौरवमूर्ती जे आहेत, ज्यांना जीवन गौरव आपण दिलेला आहे, ते आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, ज्येष्ठ पत्रकार भावे साहेब, रामशेठ ठाकूर साहेब, व्यासपीठावर बसलेले आमचे ज्येष्ठ विश्व
सन्माननीय डॉक्टर नरेंद्र जाधव, आमचे विश्वस्त सन्माननीय SM Deshmukh sir, ज्येष्ठ पत्रकार संपादक मधुकर भावे साहेब, जे दुसरे विश्वस्त किरण नाईक सर, शरद पाबळे साहेब, मुंबई शाखेचे अध्यक्ष
जी पवार साहेब, आणखी एक प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर नरेंद्र जाधव सर, आज या कार्यक्रमासाठी मुद्दाम उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक रामशेठ ठाकूर, व्यासपीठावरील मधुकर भावे, अन्य पुरस्कारार्थी आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून या सोहळ्यासाठी उपस्थित असणारे सर्व स्नेही आणि पुरस्कार्थी आणि आमच्यावर प्रेम करणारे सर्व बंधू आणि भगिनी, मी सर्वप्रथम भावे सरांचं आणि आज ज्यांचं कौतुक होते अशा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. म्हणजे साप्ताहिकापासून दैनिक आणि त्यानंतर इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा सोशल मीडिया असेल, अशा सर्व प्लॅटफॉर्मवरच्या लोकांचं आज आपण कौतुक करतोय. त्याच्यामध्ये आमचे मित्र महेश म्हात्रे आहेत, अभिजित करंडे आहेत, अमेय तिरोडकर आहेत, पांडुरंग पाटील आहेत, सर्वोत्तम गावरसकर आहेत, दिनेश केळुसकर आहेत, सीमा मराठे या वेंगुर्ल्यामध्ये एक साप्ताहिक छोटंसं चालवतात, 100 वर्षाची परंपरा आहे त्या साप्ताहिकाला आणि सातत्यानं स्वतः लेखन करून ते मोठ्या कष्टानं ते साप्ताहिक चालवत आहेत. बाळासाहेब पाटील आहेत, शर्मिला कलगुटकर या आरोग्य क्षेत्रामध्ये मोठं काम करतायत की आरोग्य क्षेत्रातली पत्रकारिता, त्यांचा देखील आज मंगेश चिवटेंच्या माध्यमातून पुरस्कार देऊन त्यांचा सत्कार होत आहे. आणि भरत निगडे हे आमचे परिषदेचे पदाधिकारी आहेत. या सगळ्या किंवा एकानेही मला पत्रकार होण्यासाठी बीजे करायचे म्हणून ऍडमिशन घेतलं नाही, तर का असं का होतं? म्हणजे लोकांना आता तरुण पिढीला पत्रकारिताकडे ओढा का कमी झालाय किंवा त्यांना पत्रकार का व्हावं वाटत नाही, याचे अनेक कारण आहेत. महाराष्ट्रामध्ये 3000 जागा आहेत वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये आणि कॉलेजेसमध्ये पत्रकारितेच्या कोर्ससाठी, तर याच्यासाठी 300 अर्ज देखील येत नाही. म्हणजे पूर्वी एक अशी काळ होता की त्या काळामध्ये लोकांना पत्रकारितेची ओढ असायची. जे
भरतचा पुरस्कार याचं कारण असं होतं की यंदा आम्ही असा आवर्जून विचार केला की आम्ही सगळ्यांचं कौतुक करतो, आम्ही प्रेक्षक म्हणून काही गोष्टी अनुभवतो, त्याचा आनंद घेतो, पण त्याचे आभार देखील व्यक्त करायला पाहिजे. भरतबद्दल आम्हाला कौतुक या गोष्टीचं वाटतं की मेन स्ट्रीम मध्ये भरत सिनेमे सुरू आहेत, म्हणजे आता थांबायचं नाही, खरंच थांबायचं नाही असं सांगून तू खरंच सगळ्यांना मोठा आनंद दिला आणि तू थांबत पण नाहीयेस. तो या अर्थाने थांबत नाहीये की मुख्य प्रवाहात काम करत असताना रंगभूमी मात्र भरतने सोडलेली नाहीये. एक सोडून 5 नाटकाचे यशस्वी हाऊसफुल प्रयोग भरतचे सुरू आहेत.
मंडळी, जर कोणी म्हणत असेल की मराठी चित्रपटाला प्रेक्षक नाहीये, पण भरतचा प्रत्येक प्रयोग हा हाऊसफुल झालेला असतो, त्याचं तिकीटही मिळत नाही. कौतुक आहे रंगभूमीच्या विशेष सेवेकरता यंदा अभिनेता भरत जाधव, नाट्यकर्मी भरत जाधव यांचा मी सन्मान करतोय. शरद पवार साहेबांना मी विनंती करेल की आपण त्यांचा सन्मान करावा. जोरदार टाळ्यांमध्ये भरत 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 आवर्जून आपल्या जागेवरती हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी कोल्हापूरमध्ये त्याचं शूट सुरू होतं, तो उपस्थित झाला. अगदी 3 वाजता फ्लाईट पकडली, 4 वाजता मुंबईत आला आणि थेट कार्यक्रमासाठी.
उशीर आल्याबद्दल माफी मागतो मी. सगळेच मान्यवर आहेत, पवारसाहेब आहेत, जाधव साहेब, भावे साहेब आणि सगळेच मान्यवर. आणि मी खूप नशीबवान समजतो स्वतःला की माझं नाव म्हणजे मला बक्षीस पुरस्कार दिला त्याबद्दल मी खूप स्वतःला नशीबवान समजतो, कारण पत्रकारितेचा माझा काही संबंध नाही. मी एक चित्रपट केला होता, खबरदार. आमच्या कलाकारांना एक बरं आहे की प्रत्येक प्रोफेशनमध्ये डोकावता येतं आम्हाला. कधी अतिश्रीमंत दाखवा लागतं, कधी अति गरीब, कधी राजकारणातला नेता असतो, कधी कार्यकर्ता म्हणून असतो, तर कधी पत्रकार म्हणून. पण बाकीच्या गोष्टीत खेळण्यात मजा येते आम्हाला कॅरेक्टर म्हणून. आता पत्रकारितेत काय खेळायचं ना, फक्त बातमी शोधायचं एवढंच काम आहे त्याचं, असं मला वाटत होतं. जेव्हा ते कॅरेक्टर घेतला, त्यांच्या काम करायला सुरुवात केली, तेव्हा मला कळलं की पत्रकारिता सोपं नाहीये. बातमी तर बातमी शोधायची, आणि आताची पत्रकारिता खूपच भयानक आहे. म्हणजे आधी दिवसभरात एखाद 2, 4, 8, 10 बातम्या करायच्या, दुसऱ्या पेपरमध्ये येणार आणि मग ठीक. आता डिजिटलमुळे सेकंद सेकंद सेकंदाला काय घडतंय हे तुम्हाला जर पटकन तुम्ही नाही देऊ शकला तर तुम्ही मागे पडता असं वाटतंय. त्यामुळे खूप मोठं काम आहे. आणि त्यातही म्हणजे आता कंसातलं एक वाक्य बरं तुम्हाला, असं आम्हाला सूत्रांकडनं कळलं, म्हणजे आता 19-20 झालं तर ऍडजस्टमेंट होऊ शकते, पण ते सूत्र कोण आहेत ते आम्ही नेहमी शोधत असतो. आम्ही प्रत्येकजण शोधत यांची सूत्र कोण आहेत, त्यांच्यावर यांना आतल्या बातम्या कळतात कशा, याच्यात मला नक्की विचार करतो की पिक्चर करताना पण ह्याच्यावरती कॅरेक्टर जर करायचं असेल तो किती हुशार असावा, नुसतंच वाचन पाहिजे तर नाहीये. तो कॅरेक्टर प्ले करताना तो काय काय त्याचं तिरकस अँगल काय असेल त्या गोष्टीकडे पाहण्या.
पत्रकारितेला नवीन दिशा देणारा आणि सतत नाविन्याचा शोध घेणारा तरुण संपादक म्हणून खरं तर महेश म्हात्रे यांना आपण बघायला हवं. महेश म्हात्रे हे बहुआयामी संपादक असून अगदी प्रिंट पासून तर इलेक्ट्रॉनिक मीडियापर्यंत आणि आत्ताच्या सोशल मीडियातल्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मपर्यंत सगळ्यांकरता ते काम करत असतात, मार्गदर्शन करत असतात.
मला बोलायला लागणार नाही असं वाटलं होतं. आठवले आणि तुकाराम महाराजांचा अभंग आठवला, सुखाचे व्यवहारी सुखलाभ झाला, आनंद कोंदला सर्वांगे. तशी परिस्थिती आता झालेली आहे. आणि आज या इथे अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने आचार्य अत्रेंच्या नावाचा जो पुरस्कार मला दिलेला आहे, त्यासाठी मी सर्वप्रथम पूर्ण परिषदेला आणि SM सरांना धन्यवाद देतो. तोही आदरणीय शरद पवार साहेब यांच्या हस्ते. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद ही एक म्हणजे आधारवड आहे महाराष्ट्रातील पत्रकारांचा. देशातील सगळ्यात जुनी आणि सगळ्यात मोठी 10,000 पत्रकारांची संघटना आहे आणि त्या आधारवडाच्या खाली आपण सगळेजण उभे असतो. आणि महाराष्ट्रातील समाज जीवनातला आणि राजजीवनातला दुसरा आधारवड आदरणीय शरद पवार साहेब त्यांच्या हस्ते हा पुरस्कार मला मिळाला, त्यासाठी सुद्धा मला आनंद होतोय.
ती कृषीवल या साप्ताहिकाच्या माध्यमातून अत्रे यांच्या मराठा या वृत्तपत्रात देखील त्यांना काम करण्याची संधी मिळाली. आणि
ऑगस्ट 1956 रोजी सेनापती बापटना साक्षीदार ठेवून संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीसाठी मी वृत्तपत्र दैनिक सुरू करतो, त्याचं नाव मराठा असेल असं जाहीर करणारे आचार्य अत्रे त्यांना प्रथम वंदन करतो. पवार साहेबांना वंदन करतो. मी 80 वर्षाचा झालो, श्रीनिवास पाटील 80 वर्षाचे झाले. त्यावेळी पुण्यात आमच्या मित्रांनी सत्कार आयोजित केला. आता 80 वर्ष झालं, माझा काय दोष, वय वाढलं, झालं 80 वर्षाचा.
देशमुख बाळशास्त्री जांभेकर जीवन गौरव पुरस्काराचे यावर्षीचे मानकरी श्री मधुकरराव भावे, ज्यांचा विशेष सन्मान करण्यात आला, ते ज्येष्ठ नाट्यकर्मी आणि माझे मित्र श्री भरत जाधव, सर्व पुरस्कारार्थी, उपस्थित दिग्गज पत्रकार, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य, बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम या वर्षीच्या सर्व पुरस्कारार्थींचं अगदी मनापासून अभिनंदन. आपलं अंगीकृत कार्य यानंतर अधिक जोमानं करण्यासाठी हे पुरस्कार सर्वांना प्रेरणा देत राहतील असा विश्वास मला वाटतो.
मधुकर भावे, विशेष सन्मान भरत जाधव, महेश पासे, अमय शिरोडकर, अभिजित करंजे, संघटनेचे अध्यक्ष मिलिंद आचरेकर, राजा आगाशे, अन्य सर्व सहकारी आणि बंधू भगिनी, बऱ्याच दिवसातून पत्रकारांच्या कार्यक्रमासाठी आज मी या ठिकाणी उपस्थित. मी सहज विचार करत होतो की चौकासनं मांडले माध्यमांनी आम्हा लोकांचा संबंध अलीकडच्या काळामध्ये एका वेगळ्या पद्धतीने. मला आठवतं की 1962 साली मी पहिल्यांदा मुंबईत आलो आणि आमचं राहण्याचं ठिकाण खेडगल्लीमध्ये टिळक भवन, त्याला आता म्हणतात काकासाहेब गाडगीळ मार्ग. आणि त्या ठिकाणी माझा मुक्कामी तिथंच असायचा. महाराष्ट्रातल्या तरुणांच्या संघटनेची जबाबदारी माझ्याकडे होती आणि आम्ही अनेक पदाधिकारी टिळक भवनला मुक्कामाला असायचे. तर वेळ मिळाला की काही पत्रकारांना निमंत्रण देणं आणि त्यांच्याशी मोकळेपणानं गप्पा मारणं हा उद्योग आम्ही करायचो. जीवनाने आज काही सहकारी आपल्याला बघायला मिळतं, ही अतिशय आनंदाची, समाधानाची गोष्ट. पत्रकार तुमच्या संघटनेने आम्हा सगळ्यांना आज या ठिकाणी बोलवलं, याच्यामध्ये येण्याचं मुख्य कारण हेच होतं की नवे या क्षेत्रातले जे सहकारी आहेत त्यांची साधारणतः भूमिका, भावना काय आहे आणि कुठल्या प्रवृत्तीला तुमच्या संघटना प्रोत्साहित करताय हे त्या निमित्तानं वागण्याची संधी मला मिळाली आहे. तिला कटाक्षाने आलो आणि मला आनंद आहे की ज्यांची तुम्ही निवड केली त्या निवडीचे सगळे घटक आज ज्या गोष्टीची आवश्यकता आहे त्याची नोंद घेऊन आपली लेखणी ते आपलं काम करण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न करतात, अशांची तुम्ही निवड केली. त्याबद्दल तुमचं निवड करणाऱ्यांचं आणि निवड ज्यांची झाली त्याचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो. माझे दोन शब्द संपले.
त्याबद्दल मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय डॉक्टर श्री नरेंद्रजी जाधव साहेब हे उपस्थित राहिले, त्यांचे मी परिषदेच्या वतीने आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाला आदरणीय माजी खासदार रामशेठ उपस्थित राहिले, त्यांचे मी परिषदेच्या वतीने आभार व्यक्त करतो. या कार्यक्रम
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.